वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बावीस जिल्ह्यातून आरक्षण बचाव यात्रा बाळासाहेब आंबेडकर यांनी आज औरंगाबाद या ठिकाणी या यात्रेचा समारोप ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, Bhartache Lok या यूट्यूब चॅनलवर थेट प्रक्षेपण आम्ही आपल्याला दाखवत आहोत. आरक्षण बचाव यात्रा ही थोड्याच वेळामध्ये छत्रपती संभाजीनगर, संजयनगर, मुकुंदवाडी या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये दाखल होणार आहे. भव्य स्वागत असं या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये संजयनगर, मुकुंदवाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी चालू झालं, चालू आहे, चालू आहे. रेंजचा प्रॉब्लेम आहे बा.
हा, चालू आहे.
हम्म.
बापरे, सहा हजार.
सहा जण आले का? संजयनगर, मुकुंदवाडी या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रा थोड्याच वेळामध्ये या आरक्षण बचाव यात्रेचं आगमन या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या आरक्षण यात्रेमध्ये ठीक छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत होणार आहे. तुम्ही बघू शकता, छत्रपती संभाजीनगरमध्ये असे मोठमोठाले बाळासाहेब आंबेडकर यांचे होल्डिंग लागलेले आहेत आणि त्या होल्डिंगवरती पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्यात यावी अशी आरक्षण बचाव या यात्रेच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांची मागणी आहे. मोठमोठाले होल्डिंग मुकुंदवाडीमध्ये लागण्यात आलेले आहेत.